काय ग, झालं का तुझ्या मुलाचं ऍडमिशन? हो, कालच झालं प्रायव्हेट स्कूलमध्ये.
50,000 रुपये फी भरली आणि त्यामध्ये मुलाला ड्रेस, दप्तर, शूज आणि स्विमिंग ड्रेस सुद्धा आहे. आणि यावर्षी ते रायफल शूटिंग आणि हॉर्स रायडिंग सुद्धा आहे ना गं.
चांगल्या शिक्षणासाठी या सगळ्याची खरंच गरज आहे का ग? बरं चल, मी येते.
आता विचार करण्यात नका घालवू वेळ वाया.
नका घालवू वेळ वाया.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश आणि मध्यान्ह भोजन.
तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही इथं उपलब्ध.
प्रतिभावान विद्यार्थ्यांना विमान प्रवासाने इस्रो आणि आयुका या संस्थांना भेट द्यायची संधी.
खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.
चला शिकूया, पुढे जाऊया, जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश घेऊया. माझी शाळा माझा अभिमान. मी तर प्रवेश घेतला, आता तुम्हीही घ्या.